नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात साई टीव्ही केबल नेटवर्कचं S7 news. घेऊन आलोत आपल्यासाठी आजच्या दिवसभराच्या ताज्या घडामोडी. प्रथम पाहूयात आजच्या मुख्य हेडलाईन्स. रस्ता व नालीच्या कामासाठी केज शहरातील वॉर्ड क्रमांक 4 मधील महिलांनी नगरपंचायतला दिलं निवेदन. अंबाजोगाई इथं जय भवानी सेवा प्रतिष्ठानचा पुरस्कार सोहळा संपन्न. केजच्या उद्धव स्वामी महाराज यांच्या समाधीचा जीर्णोद्धार भूमिपूजन सोहळा संपन्न. साळेगाव इथं पार पडली अनोखी शिवजयंती. टाळ मृदंगाच्या गजरात काढली शिवरायांची मिरवणूक. आणि नांदूरघाटचे युवा पत्रकार अशोक महादेव जाधव यांचं दुःखद निधन. आता घेऊयात आजच्या बातम्यांचा सविस्तर आढावा. आजची पहिली बातमी आहे वॉर्ड क्रमांक 4 मधली. केज शहरातील वॉर्ड क्रमांक 4 मध्ये सध्या ब्राह्मण गल्लीतील रस्ता व नाली बांधकाम सुरू आहे. काही ठिकाणी छोटे पूल टाकणे गरजेचं आहे. मात्र येथील काही नागरिकांनी नाली आमच्या बाजूने नको असं म्हणत बांधकाम अडवल्यानं या ठिकाणचं काम रखडलंय. त्यामुळं रस्त्यावर अनेक ठिकाणी मातीचे व वाळूचे ढीग पडलेले आहेत. नगरपंचायतनं याबाबत योग्य तो तोडगा काढून काम करायला हवं होतं, मात्र ते होताना दिसत नाही. या बाबीचा या परिसरातील इतर नागरिकांना मात्र मोठा त्रास सहन करावा लागतोय. या त्रासाला कंटाळून या भागातील महिलांनी केज नगरपंचायतला रस्ता मोकळा करून नाली बांधकाम तात्काळ पूर्ण करण्यासंदर्भात एक निवेदन दिलंय.
आमच्या समोरासमोर बोलू द्या.
गल्लीत कुणाचाच विकास असा झालेला नाही गल्लीचा. आमच्या गल्ली कुठं पडली सांदणाला हीच माहित नाही आम्हाला. कामच नाही, त्याला विचारणार कोणी नाहीये का?
10 वेळेस एस्टिमेट केलंय, पाट्या लावलेल्या काढून नेल्या.
तुमचे नेमकी तक्रार काय आहे बरं?
आमच्या रोडला नाली नाहीये, रस्ता नाहीये, हा?
हां हां.
आणि पाण्याची टाकी सध्या बसवलेली नाहीये.
आणि ते
तुमचं
पाणी सोडणार तर येतच नाही मला त्या सोडून सगळ्याचे बोर आटल्यावर सुद्धा कुणी आम्हाला पाणी सोडत नाहीये.
होय
तुम्ही म्हणजे कोणत्या वार्डात आहेत?
4
4 नंबर.
कोणची गल्ली ती?
एस्टिमेट 4 वेळेस झालंय, एकदा नाही, 4 वेळेस पाट्या लावते तपशे ते बांगर गुरुजी,
हां.
हो, एवढ्याच आहे इथल्या ह्याच्यातलं.
पण ती पुन्हा पाटी गायब.
बरं, आम्ही एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या आणायच्यात कशा, कुठून कशा आणायच्यात गाड्या नेमकं?
हॅलो,
आजकाल नवरदेव येत होता,
तुमची मागणी काय काय आहे?
हां
आमची रस्त्याची मागणी, नालीची मागणी आणि पाण्याची मागणी.
रोड झालेलाच नाही, 40 वर्षापासून रोड नाहीये.
बोला ना.
मग कुठे केज मध्ये आहे का?
30 वर्षाची महिला नाहीये, आमच्या आधी दादाला येत नाहीये.
अहो लोक संडासला चालले त्या रोडनी,
आले नाही आणि
काय
आम्हाला
तुला फोन करतो आल्या.
नाही, पण एवढ्याशा बोळ्या आहेत ना,
रस्त्याला चालायला नाही, काय सांगा.
आम्हाला किती लोक आम्हाला म्हणजे किती तुम्ही जावं
आता मध्ये आम्ही फोन केला तर आमदार
छोट्या छोट्या
नगरपंचायत मध्ये.
साहेब.
बोळ्या.
पुढची बातमी आहे अंबाजोगाई येथील पुरस्कार वितरणाची. अंबाजोगाई शहरातील जय भवानी सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं पहिला अंबाजोगाई भूषण पुरस्कार मानवलोकचे संस्थापक व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर द्वारकादास लोहिया यांना माजी खासदार गोपाळराव पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी माजी विभागीय आयुक्त उमाकांत दांगट यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पाहुयात पुढील बातमी. केज शहरातील उद्धव स्वामी महाराजांची ऐतिहासिक समाधी आहे. मात्र गेले अनेक वर्षापासून ही समाधी पूर्णतः दुर्लक्षित आहे. या समाधीचा जीर्णोद्धार करण्यासाठी त्यांचे भक्तगण आता पुढे आलेत. सोमवारी यासाठीचं भूमिपूजन करण्यात आलंय. पाहुयात या भूमिपूजनाचे काही दृश्य.
उपस्थित सर्व बांधवांचं या ठिकाणी परमपूजनीय उद्धव स्वामी योगीराज महाराज यांच्या निर्माण करायची समिती, त्या समितीतर्फे मी सर्वांचं स्वागत करतो. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज यांनी पाचही पदपातशाह्या पालथ्या घालून महाराष्ट्रावर जे भगव्या ध्वजाचं राज्य निर्माण केलं, या राज्याला समर्थ रामदासांनी जी प्रेरणा दिली, या प्रेरणेतून लोकचळवळीचं काम सुरू झालं. या लोकचळवळीचं स्फुल्लिंग निर्माण केलं.
इथे सगळ्या गोष्टीचा प्रचार प्रसार करताना या ठिकाणी त्यांनी समाधी घेतलेली आहे. या समाधीच्याच माध्यमातून आत्ता एवढी प्राचीन झाली की आपण सर्वजण अवस्था पाहत आहात आणि आजूबाजूला वस्ती वाढत आहे. त्यामुळे या धार्मिक क्षेत्राचं, सांस्कृतिक क्षेत्राचं महत्त्व कायम ठेवण्यासाठी गेल्या 10 वर्षापूर्वी एकदा हे जे खांब दिसत आहेत सिमेंटचे, हे आमदार विमलताई मुंदडांच्या फंडामधून <clears throat> छोटेखानी सभागृह उभं करायचा प्रयत्न होता. काही कारणास्तव ते मागे पडलं, पण आता ज्यावेळेला लोकातून एखाद्या गोष्टीचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो त्यावेळेला ते स्ट्रक्चर उभं राहतं आणि या समाधीचा <clears throat> जीर्णोद्धार करायची खरंच वेळ आता आलेली आहे. साधारणतः 10 लाखाचा खर्च अपेक्षित आहे.
पुढील बातमी साळेगाव येथील. साळेगाव इथं रविवारी अनोख्या पद्धतीनं शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी टाळ मृदंगाच्या गजरात छत्रपती शिवरायांची मिरवणूक गावातून काढण्यात आली होती. आणि आता पाहूयात एक दुःखद बातमी. केज तालुक्यातील नांदूरघाट येथील पत्रकार अशोक उर्फ बंडू महादेव जाधव यांचं सोमवारी सकाळी 8:30 वाजता दुःखद निधन झालं. छातीत दुखू लागल्यामुळे 2 दिवसापूर्वी अशोक जाधव यांना बीड येथे स्वामी विवेकानंद रुग्णालयात भरती करण्यात आलं होतं. त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणाही झाली होती. मात्र सोमवारी सकाळी त्यांची प्रकृती अचानक बिघडल्यानं त्यातच त्यांचं निधन झालं.
पत्रकारिता व सामाजिक कार्यात अशोक जाधव यांचं मोठं योगदान होतं. ते 38 वर्षाचे होते. त्यांच्या मागे आई, वडील, 2 भाऊ, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी व 2 बहिणी असा परिवार आहे. त्यांच्यावर सोमवारी सायंकाळी 7:30 वाजता नांदूरघाट इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. आणि या दुःखद बातमीबरोबरच आमचं आजचं हे बातमीपत्र संपलं. आपले शहर व परिसरातील ताज्या घडामोडीसाठी आपण पाहत राहा S7 news. आता दररोज न चुकता रात्री 9 व 10 वाजता आणि याचं पुनर्प्रसारण पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 व 10 वाजता आणि पुन्हा दुपारी 2 वाजता आपलं घरचं हक्काचं चॅनल S7 न्यूजमध्ये. तोपर्यंत नमस्कार.